नमस्कार, मी विजन बोलतोय. Vision 360मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची बातमी ही शिक्षकांसाठी खुशखबर आहे. राज्य शासन बदलणार हा GR. शिक्षकांना TETच्या मिळणार सहा संधी. आता ही जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाची मुदत ऑगस्ट 2027पर्यंत देण्यात आलेली आहे. तर सविस्तर बातमीसाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने आता 2026-27 या शैक्षणिक वर्षातील पहिली TET जून अखेर जुलै महिन्यात होईल. त्यानंतर याच वर्षातील नोव्हेंबरमध्ये दुसरी TET घेतली जाणार आहे. आता प्रॉब्लेम काय आहे, तर या ठिकाणी आपण सविस्तर या ठिकाणी पाहणार आहोत. 2027-28 या शैक्षणिक वर्षातील पहिली परीक्षा जूनमध्ये होईल, कारण 31 ऑगस्ट पूर्वी निकाल जाहीर करावा लागणार आहे. दुसरीकडे 31 ऑगस्ट 2027पर्यंत राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या तीन CTET होणार आहेत. 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने TET सक्तीचा निर्णय घेतला आणि त्यासाठी 2 वर्षाची मुदतही दिली. ही मुदत 31 ऑगस्ट 2027 रोजी संपणार आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावर नियुक्त सर्वच शिक्षकांना, ज्यांचे वय 53 वर्षापर्यंत आहे, त्यांना 2 वर्षात TET उत्तीर्ण व्हायचे आहे. मुदतीत पात्रता पूर्ण न करणाऱ्यावर सक्तीची सेवानिवृत्तीची कारवाई करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. म्हणजे या ठिकाणी जर समजा आपण जर TET परीक्षा पास नाही झालं तर तुमची नोकरी ही धोक्यात आहे. त्यामध्ये त्या वर्गावरील तथा शाळामधील मुख्याध्यापकांचा देखील समावेश आहे. दुसरीकडे यापुढे शिक्षकांना पदोन्नतीचा लाभ घेण्यासाठी देखील TET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. हे ऑलरेडी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. आता 23 नोव्हेंबरला झालेल्या TETत केवळ 12% सुद्धा उमेदवार उत्तीर्ण झाले नाहीत. आता शनिवारी केंद्राची म्हणजेच CTET होणार असून या परीक्षेचा निकाल देखील कदाचित कमी लागू शकतो. या पार्श्वभूमीवर शिक्षकांना पुढच्या 6 मुदतीत TET उत्तीर्ण व्हावीच लागेल. त्यासाठी विद्यार्थ्यांच्या अध्यापनाबरोबर शिक्षकांना स्वतः देखील अभ्यास करावा लागणार आहे. आणि शासनाला पाठवला अशा पद्धतीचा प्रस्ताव आहे. ते प्रस्ताव आपण थोडक्यात डिस्कस करूया. जर तुमच्या संबंधित कोणी शिक्षक बंधू असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. केंद्र शासनाच्या CTET वर्षातून दोनदा होतात. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी जास्तीत जास्त संधी मिळाव्यात म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे देखील 2 वर्षातून दोन परीक्षा घेतल्या जातील, तसा प्रस्ताव शासनाला पाठवला आहे. ते जे आहे असे प्रस्ताव पाठवणारे म्हणजे डॉक्टर नंदकुमार बेडसे, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी सांगितलेलं आहे. राज्य सरकारच्या मान्यतेकडे शिक्षकांचे लक्ष आहे. आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने दरवर्षी एकदाच TET घेतली जात होती, तसा शासन निर्णय आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांना 2 वर्षात पात्रता पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत.
ती मुदत 31 ऑगस्ट 2027पर्यंत असणार आहे. या पार्श्वभूमीवर आता शासन निर्णय बदलावा आणि परीक्षा परिषदेला देखील वर्षातून दोनदा परीक्षा घेण्यास परवानगी द्यावी लागणार आहे. तसा प्रस्ताव परीक्षा परिषदेने शासनाला पाठवला आहे. त्यावर आता राज्य सरकारकडून तत्काळ मान्यता मिळणार का, याकडे राज्यातील 1.75 लाख शिक्षकांचे लक्ष लागलेलं आहे. आणि मला वाटते की या ठिकाणी 100% तुम्हाला मान्यता मिळणार आहे, कारण CTET जो परीक्षा आहे तो वर्षातून दोनदा घेण्यात येते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता TET परीक्षा पण दोनदा घेण्यात यावं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या शिक्षक मित्रांसोबत शेअर करा आणि नवीन शिक्षक होणाऱ्यांसाठी देखील शेअर करा, कारण हे अत्यंत तातडीचं आणि महत्त्वाचं आहे, कारण पदवी जाऊ शकते. तयारीला लागा. धन्यवाद.